एरंडोल व्हाया संगमनेर पुणे या बस सेवेचे शिरूरला सहर्ष स्वागत. एरंडोल व्हाया अंमळनेर पुणे ही नवीन बस सेवा एरंडोल बस स्थानकातून सुरू करण्यात आली आहे. ही नवीन बस शिरूर येथे ग्रामपंचायत, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत पंचायत समिती सदस्य व प्रतिष्ठित व्यापारी, ज्येष्ठ नागरिक यांच्या उपस्थितीत ग्रामपंचायतीचे सरपंच नाना मोरे, जिल्हा परिषद सदस्य आशुतोष पाटील, यश कोतेकर, प्रतिष्ठित व्यापारी प्रकाश चंद ललवानी, दीपक चितोडकर, धुळे तालुका प्रमुख चंद्रकांत म्हस्के, 24 lokvyaspith 24चे संपादक दीपक पाठक, बटू विस्पुते यावेळी उपस्थित होते. सदर या बसचे चालक वाहक यांचा श्रीफळ, टोपी रुमाल देऊन सत्कार करण्यात आला. एरंडोल बस स्थानकातून ही बस सकाळी 8 वाजता पुणे येथे निघणार असून तिचा मार्ग स्थान निश्चित केले आहेत. ही एरंडोल बस सकाळी 8 वाजता पारोळा, 8 वाजता 30 मिनिटांनी पारोळा, 8:30ला उंदीरखेडा, 8:45 वाजता मोंढाळे, 9 वाजता शेवगे, 9 वाजून 10 मिनिटांनी बोळे, 9 वाजून 20 मिनिटांनी ढोली, 10 वाजून 30 मिनिटांनी धामणगाव, 9 वाजून 50 मिनिटांनी शिरूर, शिरूर चौफुली, 10 वाजता बोरकुंड, 10 वाजून 10 मिनिटांनी मोघण, 10 वाजून 20 मिनिटांनी आर्वी, 11 वाजून 10 मिनिटांनी मालेगाव, 12 वाजता मनमाड, 12:50 वाजता, 12 वाजून 50 मिनिटांनी कोपरगाव, 13 वाजून 20 मिनिटांनी शिर्डी, शिर्डीहून संगमनेर ते पुणे असा मार्ग निश्चित निर्धारित करण्यात आला आहे. याच एरंडोल आर्वी नाशिक बस सेवेला चांगला प्रतिसाद मिळाला असून एरंडोल संगमनेर पुणे या बस सेवेला आपल्या ग्रामीण भागातील नागरिकांनी प्रतिसाद देतील अशी सदिच्छा शिरूरकरांनी दिली आहे.